Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. उद्धव ठाकरे पुन्हा एकदा मुख्यमंत्री व्हावेत याकरिता शिवसैनिकाने घातले दंडवत. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची आज एकवीस मार्च रोजी मिरज येथे सभा होत आहे. या सभेकरिता सन्माननीय उद्धव ठाकरे यांचे आगमन होत आहे. त्या अनुषंगाने तसेच येणाऱ्या काळात उद्धव ठाकरे हेच मुख्यमंत्री बनावेत यासाठी इचलकरंजी येथून निष्ठावंत शिवसैनिक श्री दादा पारखे व अजय भंडारे यांनी दंडवत घातला. यावेळी दंडवत घालणाऱ्या निष्ठावंत शिवसैनिकांची कोल्हापूर जिल्हा शिवसेना जिल्हाप्रमुख संजय चौगुले यांनी त्यांची भेट घेऊन त्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी त्यांच्यासोबत ओम बागडे, राहुल कांबळे, विजय पांढरपटे, विकी जाधव, शुभम जाधव, आकाश पाटील, विष्णू डावरे, सारिका भंडारे, राधा पाटील, वैभव पाटील, सुरेखा भंडारे, प्रशांत पुणेकर, युवराज भंडारे, राकेश सावंत, रमेश खामकर, बाप बाप्पा काळे आदी शिवसैनिक उपस्थित होते.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.